नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यासह देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील एक सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, खरीप हंगाम 2024-25 मध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून मध्य प्रदेश असेल, राजस्थान, गुजरात, याचबरोबर तेलंगणा, कर्नाटक आणि आपला महाराष्ट्र या सहा राज्यातून सोयाबीनला हमीभाव देखील मंजुरी देण्यात आलेली आहे, हमीभावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. सोयाबीनसह इतर खरीप पिकांची हमीभावानं खरेदी केली जाणार आहे. या खरेदीमध्ये जवळजवळ 13.18 लाख मेट्रिक टन सोयाबीन हे फक्त महाराष्ट्रातून खरेदी करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रत्यक्षात खरेदीला 15 ऑक्टोबरपासून सुरुवात देखील झालेली आहे. मोठ्या प्रमाणात उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं होतं, मोठ्या प्रमाणात खरेदी केंद्र सुरू सुद्धा करण्यात आलेली आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये याचा शेतकऱ्यांना काहीही फायदा झालेला दिसत नव्हता. ओलाव्याचं कारण सांगून शेतकऱ्यांचं सोयाबीन या केंद्रांवरती रिजेक्ट केलं जायचं आणि परिणामी शेतकऱ्यांना 4892 रुपये हमीभाव निश्चित केलेला असताना सुद्धा 3800, 46, 3800, 3900 अशा पद्धतीनं सोयाबीन आपलं विकलं जायचं. तर मित्रांनो, अतिशय दयनीय अशी परिस्थिती सध्या शेतकरी बांधवांची निर्माण झालेली होती. हमीभावापासून प्रत्यक्षात असलेल्या भावामध्ये जवळजवळ 800 ते 900 रुपयांची तूट शेतकऱ्यांना दिसून आलेली होती. हमीभाव खरेदी केंद्र सुरू असताना सुद्धा शेतकऱ्यांचं सोयाबीन हे हमीभाव खरेदी केंद्रावरती विकलं जाऊ शकत नव्हतं, कारण याला महत्त्वाची अशी अट होती ती म्हणजे ओलाव्याची, moisture आपण ज्याला बोलतो याची. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आणि सध्या राज्यामध्ये निवडणुका सुरू आहेत, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा का म्हणेना कमी भावामध्ये विकल्या जाणारे सोयाबीन आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात नाराज होत असलेले सोयाबीन उत्पादक शेतकरी, या सर्व बाबींचा विचार करून या ठिकाणी एक दिलासादायक असा निर्णय आलेला आहे. मित्रांनो, 15 नोव्हेंबर 2024 रोजी डेप्युटी कमिशनर MSP मी विनोद कुमार यांच्या माध्यमातून सर्व राज्यांचे चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान यांना उद्देशून एक पत्र काढण्यात आलेलं किंवा यांना उद्देशून एक निर्देश, एक आदेश या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. एक पत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे ज्याच्यामध्ये <clears throat> सोयाबीनच्या हमीभावाने खरेदीसाठी निश्चित करण्यात आलेला ओलावा जो काही आहे तर तो 12% वरून 15% पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपलं जे काही moisture या ठिकाणी 12% ची अट होती तर त्या moistureची अट आता 15% पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे 15% पर्यंत जरी moisture आलं तरी सोयाबीन त्या ठिकाणी हमीभावानं खरेदी केंद्रावरती खरेदी केलं जाणार आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये moistureची जी काही अट होती तर ती 12%ची आता 15% वरती म्हणजे वाढवण्यात आलेली आहे. ओलावा आता 15% पर्यंत या ठिकाणी निर्धारित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे काही शेतकऱ्यांचं सोयाबीन हे हमीभावानं खरेदी केंद्रावरती रिजेक्ट केलं जात होतं ते आता रिजेक्ट होणार नाहीये आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन हे हमीभाव खरेदी केंद्रावरती खरेदीसाठी सुरुवात होणार आहे. आपण जर पाहिलं तर काही गेल्या दिवसांपासून सोयाबीनचे जे काही भाव आहेत तर ते साधारणपणे कमी जास्त या ठिकाणी होत आहेत. बऱ्याच वेळेस तर 4200 पर्यंत अडकलेले आपल्याला दिसतात, परंतु तेजीमध्ये जर हमीभाव खरेदी केंद्रावरती जर खरेदी सुरू झाली तर साहजिकच आवक थोडीशी बाजारामध्ये कमी होईल. हमीभाव केंद्रावरती सोयाबीन काही मोठ्या प्रमाणात वळलं जाईल आणि परिणामी जे काही या भावात ताणतणाव आलेला आपल्याला दिसतोय तर हे थोडेसे वरती जायला सुरुवात होईल आणि साहजिकच याचा मोठा फायदा या ठिकाणी शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, अतिशय उशीर झालेला आहे हा निर्णय. साधारणपणे एका महिन्यापूर्वी 15 दिवसापूर्वी घेणं असं अपेक्षित सर्व शेतकरी बांधवांना होतं, परंतु उशिरा का होईना शासनाच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना, या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. मित्र हो, हा दिलासा जरी मिळाला असला तरी आपली आणि शेतकऱ्यांची एकच मागणी असणार आहे, या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजना ही लागू करावी आणि ज्या पद्धतीनं आपण मागं बघितलं होतं की भावांतर योजनेच्या अंतर्गत प्रति हेक्टरी 5000 रुपये जे काही भावांतर योजनेचं अनुदान होतं तर ते देण्यात आलेलं होतं, तर त्याच पद्धतीनं काहीतरी अनुदान शेतकरी बांधवांना किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळावं अशी एकच माफक अपेक्षा आपल्या सर्वांची आपण ठेवूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.